नमस्कार, meenasrecipeमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथं मी एक कढाई घेतली आहे. कढाईमध्ये 1 ते 1.5 टेबलस्पून तेल टाकून घेतलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्धा टीस्पून जिरे टाकले आहेत, पाव टीस्पून हिंग टाकलं आहे. हे छान असं याच्यामध्ये फुलून द्यायचं. मग आपल्याला इथं एक 10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. मी अशा बारीक कट करून घेतल्या आहेत. पेस्ट घ्यायची नाही आपल्याला, अशा बारीक कट केलेल्याच हव्या आहेत. आणि थोडासा लसूण मी मागे ठेवला आहे, तो आपल्याला लागणार आहे नंतर. तर आता लसणाला मी इथं थोडंसं परतून घेतलं, कलर चेंज करायची गरज नाही, थोडंसं परतून घ्यायचं. लगेच इथं कांदा टाकून घ्यायचा आहे. तर मीडियम साईजचे 2 कांदे घेतले, त्याला मी एकदम बारीक असं कट करून घेतलेलं आहे. आता याला सुद्धा मी इथं परतून घेणार आहे छान असं. त्याच्या अगोदरच इथं मी 1 इंच आलं, त्याला सुद्धा एक असं बारीक कट करून घेतलेलं आहे आणि ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं. याच्यासोबत छान असं याला सुद्धा परतून घ्यायचं आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घातल्या आहेत, त्यांनाही आपण सोबत छान परतून घेऊया. आणि असा कांदा छान असा परतला गेला गुलाबी रंगावरती किंवा एकदम श्रंक झाला कांदा की म्हणायचं आपला कांदा परफेक्ट असा परतला गेला आहे किंवा फ्राय झाला आहे. तर इथं मी 1 टेबलस्पून डाळवं घेतलं आहे, आपण चिवड्यामध्ये टाकतो ते 1 टेबलस्पून घेतलं आहे. त्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. याच्यासोबत छान असं याला सुद्धा परतवून घ्यायचं आहे. एक ते 2 मिनिट आपण याला परतवून घेणार आहोत व्यवस्थित छान. याने काय होतं, आपल्या भाजीला छान असा बेस तयार होतो, म्हणून हे आपण टाकून घ्यायचं आहे. याच्याऐवजी तुम्ही बेसन पीठसुद्धा भाजून टाकू शकता याच्यामध्ये. आता याला छान असं आपण इथं परतून घेतलं आहे 1 ते 2 मिनिट. नंतर आपण इथं 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कट करून याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. सोबतच टोमॅटो पुरतं लगेच आपण इथं मीठ घालून घेणार आहोत, म्हणजे मग टोमॅटो पटकन सॉफ्ट होतील. तर इथं मी अगदी थोडंसं मीठ टाकलं आहे, भाजीसाठी जे मीठ लागणार आहे ते आपण नंतर टाकूया. आता याला छान असं सॉफ्ट करून घेऊया टोमॅटोंना. तर त्याच्या अगोदर इथं थोडेसे मसाले टाकून घेत आहे मी सुके. पाव टीस्पून हळद टाकली, अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर टाकली आहे आणि अर्धा टीस्पून लाल काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे, 1 टीस्पून धना पावडर टाकली. छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं हे मसाल्यांना तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर पाहू शकता साईडनं छान असं तेल सुटलेलं आहे, एकदम नाही पण थोडं थोडं असं तेल सुटायला स्टार्ट झालं आहे. आता आपण याच्यामध्ये चणा डाळीची पावडर टाकल्यामुळे हे थोडंसं खाली चिकटणार आहे, तर आपण पाणी टाकून ह्या मसाल्यांना आणखी थोडंसं शिजवून घेणार आहोत, म्हणजे छानपैकी असं तेल सुटलं पाहिजे. पाहू शकता या पद्धतीने असं तेल सुटलं साईडनी की मग म्हणायचं आपले मसाले व्यवस्थित असे शिजले आहेत किंवा परतले गेले आहेत. आणि नंतर याच्यामध्ये 1 कप आपण फ्रेश मटर टाकून घ्यायचे आहेत. फ्रोझन असतील तरी चालतील, पण इथं आता सध्या खूप छान असे फ्रेश मटर भेटतात, तर मी इथं 1 कप मटर टाकून घेतले आहेत, वटाणे, हिरवे वटाणे. यालासुद्धा याच्यासोबत छान असं एकदा मिक्स करून घेऊया. आणि मग नंतर याच्यामध्ये थोडंसं एक अर्धासा ग्लास आपण इथं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला इथं आता वटाणे शिजवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असे मसाल्यामध्ये मिक्स केले आहेत आणि झाकण ठेवून आपण याला या वाटाण्यांना छान असं शिजवून घेऊया. एक 4 ते 5 मिनिट लागतात शिजवण्यासाठी. पाहू शकता 5 मिनिटानंतर मी याला इथं झाकण काढून पाहत आहे, तर मस्त असं वाटाणा सॉफ्ट झाला आहे.
थोडेसे कोवळे वाटाणे आहेत त्यामुळे पटकन शिजले आहेत. तुम्ही जोपर्यंत वाटाणा शिजत नाही तोपर्यंत याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये आपल्याला पालक घालून घ्यायचं आहे. तर मी इथं पालकची छोट्या साईजची एक जुडी घेतली, तिला निवडून घेतल्यानंतर स्वच्छ धुतलं आणि मग कट करून याच्यामध्ये टाकून घेत आहे. बेसिकली पालक तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त याच्यामध्ये टाकू शकता. पालकचं असं काही मोजमाप वगैरे नाही आहे. आणि आता भाजीला जेवढं आपल्याला मीठ लागेल तेवढं इथं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असा पालक पटकन श्रंक होईल आणि शिजल्यासुद्धा जाईल सगळ्या मसाल्यांसोबत, त्याच्यासोबत भाजीसोबत. आता आपल्याला सगळ्या मसाल्यामध्ये पालक एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. जसं आपण याला मिक्स करत चालू तसा पालक जो आहे तो श्रंक होणार. आता आपल्याला पालक टाकल्यानंतर एक 7 ते 8 मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची आहे. त्याच्या अगोदर इथं आपण थोडंसं गरम पाणी टाकून घेऊया, कारण एकदम आपल्याला घट्ट भाजी बनवायची नाही आहे किंवा एकदम अशी ग्रेव्ही टाईप ग्रेव्हीच होणार आहे, पण एकदमच अशी ड्राय नको आहे, म्हणून थोडंसं मी इथं ग्रेव्ही होईल असं आपल्याला इथं पाणी टाकून घेतलं आहे. तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही इथं पाणी ॲड करून घ्या, पण गरमच पाणी ॲड करा. तर इथं मी छान असं पाणी टाकून आता याला असं न झाकण ठेवता शिजवून घेणार आहे. एक 8 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता भाजीचा कलरही चेंज झाला आहे आणि पालकसुद्धा एकदम असा नाहीसा झाला आहे भाजीमध्ये. तर पाहू शकता भाजी आपली किती मस्त अशी टेम्पटिंग दिसत आहे आणि असे पाहता क्षणी तोंडाला पाणी येत आहे, इतकी छान दिसते. एकदम मस्त अशी ग्रेव्ही टाईप भाजी झालेली आहे आपली. ही भाजी तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, पराठ्यासोबत खा, कशासोबतही खा, खूप छान लागते. नक्की ट्राय करून पहा. थंडीमध्ये पालक खूप छान येतो, मटरही खूप छान येतात, तर त्याच्यासाठी तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून पहा. एक आता याच्यावरती आपण स्पेशल असा तडका टाकूया. तर इथं मी तडका पॅनमध्ये 1 टीस्पून तूप टाकलं आहे, अर्धा टीस्पून जिरे टाकायचे आणि त्याच्यामध्ये राहिलेला जो लसूण होता तो इथं टाकून घ्यायचा. मी इथं गॅस बंद केला आहे, तूप छान गरम झालं त्यामुळे लसणाला थोडासा कलर आला की मग आपण याच्यामध्ये अर्धा टीस्पून काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे. एक सुकी लाल मिरचीसुद्धा टाकू शकता तुम्ही याच्यामध्ये आणि छान मिक्स करून आपण हा तडका टाकून घ्यायचा आहे. जर काश्मीर मिरची नसेल तुम्हाला टाकायची तर नाही टाकली तरी चालेल, पण लसूण आणि जिरे तूप याचा तडका छान असा देऊन द्यायचा, खूप छान लागतो असा वरतून तडका दिल्यानंतर. हा तडका आपण आता याच्यावरती टाकून घेऊया आणि मस्त अशी भाजी एन्जॉय करूया. पाहू शकता किती सुंदर दिसते भाजी. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. बाय बाय.